अचानक वादळ सुरू झालं. जवळपास 5च वाजलेत आता. ते पूर्ण अंधार झालेला आहे, वादळ सुरू आहे, सगळ्यांचं सामान पडण्याचा आवाज. तिला आम्ही झोपलो होतो दोघी आणि एवढं जोरजोरात आवाज यायला लागला सामान पडण्याचा. ते भरपूर सामान पडलेलं. माझी तरी बशी पण फुटली खाली पडून. इकडे पण सगळं सामान पडलेलं आहे. कारण अचानकच आलं ना, तर कोणाला माहीत पण नाही झालं. आणि आता पाऊस पण सुरू झालेला आहे. आज सकाळपासूनच थोडंसं वातावरण खूपच चेंज. ॲक्च्युली सकाळी एवढी गरमी, 2 दिवस झाले एवढी जास्त गरमी होत आहे, म्हणजे या रूमच्या बाहेर निघालं का असं वाटतं की बेकारच उठली असं वाटतं आहे मला. 2 दिवस झालं, कारण एवढी गरमी की सहनच नाही होत. आणि गरमी कमी पण ह्युमिड ना खूप जास्त आहे ॲटमॉस्फिअरमध्ये. एकदम कपडे असे चिपकल्यासारखेच वाटतात अंगाला सकाळी. आणि वरून किचनमध्ये काम करणे मग अशा ह्याच्यात अजूनच डिफिकल्ट होऊन जातो. फायनली अन्वीची बंदूक मिळाली. ही बंदूक शेगाववरून घेतली होती आम्ही, पण हे सगळं सामान इकडे तिकडे झालं तर या गाडीतलं त्या गाडीत, त्यामुळे ही दिसतच नव्हती. गाडीमध्ये होती दीपा वगैरेच्या. सो घे, पण आता तिला काही वाजवता येत नाही, कारण इथपासून इथपर्यंत डिस्टन्स तिच्यासाठी भरपूर जास्त होत आहे. हा तसं बोट पूर्ण पकड इथे. हां, बोट पुरव. हां, पुरव बोट. तसं नाही, इथे पकड. हां, हा बोट पुरव. तो बोट, तो हात नाही. हां, इथे पकड. हे घे. हां, असा हा वाला बोट पुरव, पकड. हां, वाजव. हां, ही गर्जन आलं. अच्छा, ढगावर बंदूक झाडते. गोळी आहे, गोळी गोळी आहे त्याच्यामध्ये. आणि सो कसं आता तिने तर पकडलं हातामध्ये, तर थोडा वेळ वाजवता येईल मग, पण तिला स्वतःहून मग ते पकडता नाही येत पुन्हा, कारण तो डिस्टन्स तिच्या हाताच्या हिशोबाने खूप लांब आहे बटनपर्यंतचं. आज केले मी hair wash. Actually hair wash त्या दिवशीच केले, पण एवढी गरमी होत आहे ना रोज सकाळी की 2 दिवसात ना केस पूर्ण ऑइली होतं, त्याच्यामुळे आज पण मी हेअर वॉश केलं. आणि बस थोडा वेळ TV वगैरे बघितले आणि मग अन्वीला झोपवलं. मी पण थोडंसं काही आपलं बघत राहिली मोबाईलवर. किती विचार केला ना मूवी बघायचं, पण काही होत नाही. मग थोडा वेळ झोपली मी आणि मग काय नाही, सगळं आवाज यायला लागलं बाहेरचं, इकडे सामान पडणे.
आई.
आधी वाजवता उलटी वाजवत आहे तो आणि तसं नाही तर असं जुगाड. आता ना गर्जन पण सुरू झालं. आतापर्यंत गर्जन होतो सकाळ दुपारला थोडंसं ना मला असा आवाज वाटत की गरजत आहे की काय, सो मे बी असेलच नाही. आता सगळं वादळी सुरू आहे, बारीक बारीक पाऊस पण सुरू आहे, गर्जन पण सुरू आहे, विजा पण सुरू आहे. काही खरं नाही आहे यावेळेस. वाजव ना तर, सांगितलं ना कसं वाजव. पकड. पुरव बोट.
टाऊ.
ओढ. हां. ढगांचा आवाज आला की त्यांच्यावर बंदूक ताणता येते ढगावर. भाता पण खायचा आहे. भाता संपव आता, भाता संपवून घे. आलू संपा, आलू संप.